मित्रांनो नमस्कार. सध्या केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीला पहिला मोठा धक्का बसतोय. महाराष्ट्राच्या राजकीय गोटातून उद्धव ठाकरेंना सोबत घ्या, अन्यथा केंद्रातील भाजपची सत्ता गोत्यात. भाजपच्या तीन मोठ्या राजकीय पक्षांनी पाठिंबा करण्याची तयारी, तर उद्धव ठाकरे थेट दिल्लीच्या तख्तावरती. मित्रांनो, बातमी शेवटपर्यंत बघूया. केंद्रातलं भाजप सरकार पूर्णपणे 100% डळमळीत. नितीश कुमार चंद्रबाबूंचा सर्वात मोठा निर्णय, महाराष्ट्राच्या राजकीय गोटातील सर्वात मोठी घडामोड. जाणून घेऊया महत्वाची अपडेट, काय घडले दिल्लीमध्ये. लोकसभा निवडणुकीनंतर तयार झालेली केंद्रातील अस्थिर राजकारणाची वेळ आहे. असा काळ ही कुठलाही पक्ष सहजपणे पूर्ण बहुमत मिळवू शकला नाही. भाजपला 2014 2019 पेक्षा आता खूप मोठा दणका बसल्याचं सध्या जगजाहीर आहे. भाजप हे प्रादेशिक पक्षांच्या टेकूवरती केंद्रातील सत्ता टिकून आहे. जर या पक्षांनी आपले आपले निर्णय घेतले तर भाजपा डळमळीत होणार, हे गेल्या 2 वर्षांपासून आपण सांगत होतो आणि आता मात्र खूप मोठी राजकीय घडामोड आपल्यापर्यंत पोहोचली आहे. राज्यस्तरीय पक्ष ठाकरेंना समर्थन देत आहेत, त्यामुळे उद्धव ठाकरे गटाचा नवा दबदबा मिळेल. हे समर्थन भाजपला मोठा झटका देणार आहे. त्याचवेळी नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू यांच्या सरकार विरोधातील चालबाजी समोर येत आहेत. ते सरकार पाडण्याची तयारी करत आहेत, तर इकडे राहुल गांधींना त्यांनी दोघांनी भेटून देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांची जी भूमिका आहे ती मात्र सांगत उद्धव ठाकरे हेच आतापर्यंतचे सर्वात फेवरेट मुख्यमंत्री असल्याचं त्यांनी म्हटलंय. आता नेमकं काय उद्धव ठाकरे केंद्रात काय घडलंय ते देखील आपण जाणून घेऊया. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपने अपेक्षित संख्यात्मक विजय न घेतल्यामुळे बहुमताविना केंद्रात सरकार उभे करणे अत्यंत गुंतागुंतीचं झालंय. भाजपला स्वतःचे पूर्ण बहुमत नाही, त्यामुळे अनेक छोटे मोठे पक्षांना आकर्षित करून त्यांनी आपलं सरकार बनवलंय. मात्र विश्लेषकांचं म्हणणे आहे की भाजपने ऑपरेशन 272 किंवा समर्थन मतांचे साखळी अशी धोरणे राबवण्याची सुरुवात केली आहे, ज्यात विरोधी पक्षातील बहुतांश राजकीय पक्षांना बरोबर घेत त्यांनी आपला दबाव केंद्राच्या सत्तेत घेतलाय. मात्र मित्रांनो, आता खूप मोठा राजकीय पेच निर्माण होतोय. भारतीय जनता पार्टीची केंद्रातील सत्ता संपूर्णपणे डळमळीत झाली आहे. इकडे उद्धव ठाकरे मात्र भाजपसोबत जाणार नसल्याची आपली भूमिका स्पष्टपणे बजावत भाजपला पहिला मोठा दणका दिला आहे. उद्धव ठाकरेंचा दबदबा वाढतोय, भाजपला मात्र बसतोय धक्का. उद्धव ठाकरेंच्या पक्षाने उद्धव ठाकरेंचा ठाकरे गट भाजप आणि केंद्र सरकारला खळबळीत करून टाकणारी महत्वाची भूमिका स्वीकारली आहे. ठाकरेंनी मराठी अस्मिता, स्थानिक स्वावलंबन, हिंदुत्व, राज्यवादी धोरणं या विषयांवरती विशेष भर दिला आहे. भाजपला मात्र हे मुद्दे नको आहेत. त्यांनी भाजपच्या केंद्रीयकरणवादी धोरणांचे विरोध अनेकदा केले आहेत. त्यामुळे आता त्यांचा दबदबा, राजकीय बल जागा झाला आहे. अधूनमधून त्यांनी स्वायत्त निर्णय क्षमता ठेवण्याचा इशारा दिला आहे. म्हणजे ते कोणावरही गुलाम न राहता राजकीय भूमिका सुखसा करू शकतात, असं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने पहिल्यापासूनच म्हटलं होतं. त्यांनी काही प्रसंगी भाजपच्या योजनावरती गंभीर टीका केली आहे आणि आता तर तीन मोठ्या पक्षांनी त्यांना पाठिंबा दिला आहे, तर तो भाजपसाठी मोठा आघात ठरतोय. उद्धव ठाकरेंनी या तीन मोठ्या राजकीय पक्षांशी चर्चा करून केंद्रात भाजपला घरी बसवायचं हा सर्वात मोठा राजकीय गेम खेळण्याचं सध्या समोर आणलंय. ठाकरे, नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू. ठाकरे यांनी नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडूमध्ये एक सावध संदेश दिला आहे, ज्यात त्यांनी स्पष्ट केले आहे की आपल्या पक्षाला एका केंद्रीयकृत राजकीय साखळीचा भाग बनवू नका. थोडक्यात ठाकरेंचं लक्ष स्पष्ट आहे, ते केंद्रातील राजकीय समीकरण बदलू इच्छित आहेत आणि जे पक्ष त्यांना सामावतील ते पुढील राजकारणात त्यांचा उपयोग करतील. म्हणजे केंद्राच्या राजकारणामध्ये एनडीए आघाडी सोडून तुम्ही जर इंडिया आघाडीसोबत आले तर केंद्रातील तुम्हाला वाटेल ते म्हणेल ते पद द्यायला तयार आहेत, असं सध्या सर्वात मोठी घडामोड केंद्रातून समोर येत आहे. बिहारमध्ये महत्वाची राजकीय भूमिका असलेले नेते म्हणजे नितीश कुमार. ते अनेक वेळा विरोधी गटातून ते पुन्हा एकदा सत्तेत गेले, पण सत्तेतून विरोधी गटामध्ये ते कोणत्याही वेळी आपली भूमिका बदलू शकतात. चंद्रबाबू नायडू हे आंध्र प्रदेशातील ठळक राजकीय व्यक्तिमत्व आहेत. ते केंद्रातील राजकारणात महत्वाचे समज येतात. जर या दोन महत्वाच्या राजकीय पक्षांनी राहुल गांधींसोबत जर आपली मिटिंग केली असेल आणि उद्धव ठाकरेंना जवळ घेऊन जर ते केंद्रात सत्तेमध्ये सामील होत असतील तर मात्र भाजपला हा पहिला मोठा झटका म्हणावा लागेल, जेणेकरून आगामी काळामध्ये महाराष्ट्रासह केंद्रीय सत्ता करण्याचं बाजूला सरून भारत भाजपला खूप मोठा धक्का बसणार आहे. केंद्रातील भाजप सरकार ढासळू शकते. ठाकरेंच्या बाजूने आलेले समर्थन अधिक बळकट होऊन केंद्रात पुन्हा राहुल गांधी यांच्या सरकारला पुन्हा नवीन चान्स मिळणार आहे. नितीश कुमार, चंद्रबाबू गटांना नव्या भूमिका सापडतील. मध्यस्थ निर्णयकर्ता ही भूमिका त्यांच्याकडे राहील आणि निर्णय विरोधी पक्षांना सहकार्याची दिशा मिळेल. यामुळे महाराष्ट्रासह देशभरामध्ये इंडिया आघाडीचं खूप मोठं राजकारण समोर येताना दिसतंय. यासाठी उद्धव ठाकरेंनी सगळीकडेच भाजपला गोत्यात आणण्याचा प्रयत्न केलाय. महाराष्ट्रात देखील भाजपचे नेते आता उद्धव ठाकरेंना गोंजारू लागले आहेत. उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचे आदेश केंद्रातील काही नेत्यांनी उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीमध्येच दिले होते. उद्धव ठाकरेंशी केंद्रातील काही नेत्यांनी स्पष्टपणे आपलं बोलणं फोनवरून बोलणं झालं होतं. त्यामध्ये भाजपचे नेते असतील, केंद्रीय अध्यक्ष असतील किंवा भाजपचे मंत्री असतील, यांनी उद्धव ठाकरेंशी संपर्क साधला होता. आगामी काळामध्ये ज्या घडामोडी घडतील त्या अगोदर उद्धव ठाकरेंना जवळ करून महाराष्ट्रासह केंद्रामध्ये आपल्याला उद्धव ठाकरेंच्या 9 खासदारांचा पाठिंबा कसा मिळेल या दृष्टीनं भाजपा पूर्णपणे तयारी करत होती. मात्र उद्धव ठाकरेंनी स्पष्टपणे नकार देत जोपर्यंत एकनाथ शिंदेंना तुम्ही बरोबर घेताय, त्यांना सोबत घेताय, तोपर्यंत आमची शिवसेना भाजपसोबत कदापि आयुष्यात कधी येणार नाही असं उद्धव ठाकरेंनी थेट भाजपला सुनावल्यामुळे भाजपची आता मात्र मोठी पंचायत झाली आहे. इकडे उद्धव ठाकरेंसोबत चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार यांनी हात मिळवणी केली असून केंद्रातील सरकार जर पाडायचं असेल तर उद्धव ठाकरेंना सोबत घ्यावं लागेल असं राहुल गांधींना देखील वाटतंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा दरारा आता महाराष्ट्राच्या मुंबईतून थेट दिल्लीपर्यंत पोहोचताना दिसतोय. दिल्लीच्या तख्तावरती जर इंडिया आघाडीचं सरकार स्थापन करायचं असेल तर उद्धव ठाकरेंशिवाय काँग्रेसकडे आणि केंद्रातील कोणत्याच राजकीय मोठ्या पक्षांकडे कोणताही मार्ग नाही. फक्त उद्धव ठाकरेंना जवळ करणं हा एकमेव मार्ग सध्या सापडतोय. एकेकाळी ज्या उद्धव ठाकरेंची शिवसेना पळवली होती, ज्या उद्धव ठाकरेंचे आमदार खासदार पळवले होते, त्याच उद्धव ठाकरेंना म्हणवण्यात भाजप आता खूप मोठी आग्रही असल्याचं सध्या जाणवतंय. परंतु भाजपची ही भूमिका राज्याच्या दृष्टिकोनातून, राज्याच्या हितातून खूप महत्वाची नाहीये. कारण की उद्धव ठाकरे यांना माहित आहे की शिवसेना कोणी तोडली, भाजपने. शिवसेनेचे 2 तुकडे कोणी केले, भाजपचे. तर भाजपसोबत जाऊन आपलं काही भलं होणार नाही, भाजप पुन्हा त्या प्रकारे वागेल. त्यामुळे केंद्रातील भाजप सरकार उलथवणं हे सर्वात मोठं उद्दिष्ट असल्याचं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला वाटतंय आणि त्यांनी आपली पावलं पुढे टाकली आहेत. बिहार विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच राजकीय समीकरणं बदलतील, बिहारमध्ये देखील भाजपची सत्ता येणार नाही असे अनेक सर्वे सांगतायत. भाजपला त्या ठिकाणी 15 ते 20 जागा मिळतील असे अनेक सर्वे सांगतायत. त्यामुळे भाजपची खूप मोठी पिछाड बिहारमध्ये होताना दिसते. तर इकडे महाराष्ट्रात देखील भाजपची गोची करण्यात उद्धव ठाकरेंना मोठं यश आल्याचं या सगळ्या घटनावरून जाणवतंय. एकनाथ शिंदेची शिवसेना मात्र असा सध्या कुठेच दिसत नाहीये. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मात्र खूप मोठा ताप आता झालाय, सत्तेमध्ये देखील येता येत नाही आणि केंद्रात जर उद्धव ठाकरेंचं सरकार जर बसलं तर सगळ्याच मंत्र्यांच्या खासदारांच्या चौकशा सुरू होतील, ही दुसरी भीती त्यांच्या पक्षाला आता वाटू लागली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची भीती अगोदर नव्हती, परंतु जर केंद्रात सरकार जर बदललं तर मात्र आपलं सगळंच जाणार याची भीती सध्या शिंदे गटाला लागून राहिली आहे. आगामी काळामध्ये केंद्राची महाराष्ट्राची सूत्र काय बदलतात ते आपल्याला दिसेलच. मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडल्याच्या नंतर शिंदे गटातील आमदारांना शांत निवांत झोप लागेल असा एकही दिवस नव्हता. आता तर इथून पुढे उद्धव ठाकरे जर सत्ता केंद्रामध्ये, जर केंद्रीय सत्ता केंद्रामध्ये गेले तर मात्र महाराष्ट्रामध्ये सगळ्या आमदारांचे, सगळ्या मंत्र्यांचे आणि खासदारांचे धाबे दणाणल्याशिवाय राहणार नाहीत. ही या घडीची सर्वात मोठी बाब आपल्यापर्यंत यावी द्यावी वाटते. म्हणजेच मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार अवघ्या काही दिवसांचं पाहुणा असल्याचं जाणवतंय. त्यामुळे राहुल गांधींनी बरोबर वोट चोरीचा मुद्दा घेत विविध राजकीय पक्षांना जवळ करत राजकीय गेम करण्याचा जो प्लॅन आखला होता तो प्लॅन आता यशस्वी होताना दिसतोय. राहुल गांधींना पप्पू पप्पू म्हणणारे भाजपचे नेते आता त्यांच्यासमोरच शरणागती पत्करतील अशी सध्या सावध भूमिका भाजपच्या काही नेत्यांनी घेतल्याचं जाणवतंय. भाजपच्या दोन महत्त्वाच्या नेत्यांमुळेच संपूर्ण भाजपला हे दिवस आल्याचं काही नेते नाव न घेण्याच्या अटीवरती आपली माहिती देत आहेत. मित्रांनो, ही बातमी महाराष्ट्राच्या राजकारणातील तेवढीच महत्त्वाची मानली जाते जेवढी दिल्लीच्या राजकारणामध्ये मानली जाते. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या जर शिवसेना कुणाची हा जर प्रश्न विचारला तर आता मात्र शिंदेगटातील आमदार देखील म्हणतात की शिवसेना उद्धव ठाकरेंची, कारण तशाच प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात घडलंय. आगामी काळामध्ये या सगळ्या घडामोडी पाहायला मिळतील. मात्र केंद्रात थेट उद्धव ठाकरे दिल्लीच्या तख्तावरती गेल्याचं आपल्याला पाहायला मिळेल, परंतु त्याला अवधी मात्र उद्धव ठाकरेंनी त्या प्रकारचं प्लॅनिंग जबरदस्तपणे केलं असून भाजपला नामोहरण करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी आपली राजकीय नीती वापरल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा स्पष्ट जाणवतंय. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात पुन्हा उद्धव ठाकरे दिल्लीच्या तख्तावरती.